नमस्कार, मी वैशाली नारायणराव वैराळे. मी शिक्षकांसाठी दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा दोन हजार तेवीससाठी सहभागी झालेली आहे. यामध्ये मी गट क्रमांक दोन अंतर्गत इयत्ता पाचवीसाठी परिसर अभ्यास हा विषय निवडलेला आहे. यातील माझा घटक आहे आपली पृथ्वी आपली सूर्यमाला आणि उपघटक आहे आपली सूर्यमाला. या पाठामधून साध्य होणारी अध्ययन निष्पत्ती आहे निरीक्षणे, अनुभव, माहिती यांची सुनियोजित पद्धतीने नोंद करतात. त्याचप्रमाणे निरीक्षण केलेल्या, अनुभवलेल्या प्रश्नांवर मतप्रदर्शन करतात. या पाठाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांची निरीक्षण क्षमता वाढवून भारतीय अवकाश मोहिमेमध्ये त्यांची रुची वाढविणे हा आहे. चला तर मग सुरू करूया आपली पृथ्वी आपली सूर्यमाला. विद्यार्थी मित्रांनो, रात्रीच्या निरभ्र आकाशाकडे कधी तुम्ही बघितले आहे का? जसा जसा अंधार पडायला लागतो तशा तशा आकाशामध्ये खूप गमती जमती पाहायला मिळतात. या रात्रीच्या आकाशामध्ये आपल्याला अनेक चांदण्या दिसतात, काही मोठ्या व ठळक तर काही लहान व अंधुक, काही लुकलुकतात तर काही लुकलुकत नाहीत. चला तर मग आता आपण सुरू करूया आपली पृथ्वी आपली सूर्यमाला. चला तर सर्वप्रथम मी तुम्हाला आज एक गंमत दाखवणार आहे. बघा, आपल्या वर्गामध्ये काय आलंय?
मॅडम, एक खूप मोठा चमकणारा चेंडू आलाय.
हां, खूप मोठा चमकणारा चेंडू. पण हा चमकणारा चेंडू आपल्याला कशासारखा दिसतोय?
सूर्यासारखा.
अगदी बरोबर. सूर्य देखील असाच चमक चमकदार आहे किंवा तेजस्वी आहे, हो ना? आणि ह्या सूर्याभोवती तुम्हाला काही फिरताना दिसतंय का?
हो.
काय दिसतंय बरं?
छोटे मोठे चेंडू दिसताय.
बरोबर. या सूर्याभोवती आपल्याला काही छोटे तर काही मोठे असे चेंडूसारखी प्रतिकृती दिसतंय. पण हे चेंडू नव्हेत, जे सूर्याभोवती फिरतात त्यांना आपण म्हणतो ग्रह. काय म्हणतो? ग्रह.
ग्रह.
आणि सूर्याला आपण म्हणतो तारा. काय म्हणतो? तारा.
तारा.
का बरं? कारण सूर्याला स्वतःचा प्रकाश आहे, बरोबर आहे ना? हा सूर्य चमकतो किंवा आपल्याला दिवसा सूर्यापासून प्रकाश मिळतो, उष्णता मिळते. ज्याला स्वतःचा प्रकाश असतो त्याला म्हणतात तारा. काय म्हणतात? तारा.
तारा.
परंतु ह्या बाकी जे सूर्याभोवती फिरणारे हे ग्रह आहेत यांना स्वतःचा प्रकाश दिसतोय का आपल्याला? नाही.
नाही.
मग ज्यांना स्वतःचा प्रकाश नसतो त्याला म्हणतात ग्रह. काय म्हणतात? ग्रह.
ग्रह.
आणि हे ग्रह स्वतःभोवती फिरता फिरता या ताऱ्याभोवती देखील फिरतात. बघा, दिसतंय ना तुम्हाला हे या सूर्याभोवती फिरताना?
हो. हो.
तर हे सूर्याभोवती फिरताना स्वतःभोवती देखील फिरत असतात. आता हे जर आठ ग्रह आठ ग्रह आहेत तर यांना काहीतरी नावं पण आहेत. तर हा सूर्यापासून सर्वात जवळचा जो ग्रह तुम्हाला दिसतोय फिरताना त्याचं नाव आहे बुध. त्यानंतर येतो शुक्र. आणि शुक्रानंतर ही जे निळसर रंगाचं दिसतंय गोल, ती म्हणजे पृथ्वी. आणि आपण देखील कोणत्या ग्रहावर राहतो? पृथ्वी.
पृथ्वीवर.
आणि पृथ्वी या ग्रहावरच फक्त सजीव सृष्टी आहे. पृथ्वीनंतर जो ग्रह येतो ना त्याचं नाव आहे मंगळ. मंगळानंतर येतो गुरु. गुरु गुरुनंतर येतो शनी. शनीला कडी आहे बघा, दिसली का तुम्हाला?
हो.
शनीनंतर येतो युरेनस. युरेनसला देखील कडी असते, परंतु ती साध्या दुर्बिणीतून आपल्याला दिसत नाही. आणि युरेनस नंतर येतो नेपच्यून. काय येतो? नेपच्यून.
नेपच्यून.
अशा प्रकारे ही ही आपली सूर्यमाला आहे. तर आता इथे बघूया आपण सूर्यमालेमध्ये बघा, सर्वात सुरुवातीला सूर्य आहे, त्याच्यानंतर लगेच बुध, लगेच शुक्र, पृथ्वी, मंगळ, हो ना, गुरु. गुरु हा सर्वात मोठा ग्रह आहे, शनी, युरेनस आणि नेपच्यून. तर आता आपण ओळख करू करून घेऊया सूर्याची. सूर्य हा कसा आहे? तेजस्वी आहे आणि तो तारा आहे, कारण त्याच्यापासून आपल्याला प्रकाश मिळतो, है ना. सूर्यानंतर येतो बुध. बघा, सूर्याच्या अगदी जवळचा ग्रह कोणता आहे? बुध.
बुध.
बुध नंतर येतो शुक्र. हा जो ग्रह दिसतोय हा आहे शुक्र आणि शुक्र हा सर्वात तेजस्वी ग्रह आहे. कसा आहे? तेजस्वी.
तेजस्वी.
त्यानंतर आहे पृथ्वी आणि संपूर्ण विश्वामध्ये पृथ्वी हा एक ग्रह असा आहे ज्यावर सजीव सृष्टी आहे. त्यानंतर येतो मंगळ. मंगळ हा एक लालसर तांबडा रंगाचा ग्रह आहे, बरोबर आहे. त्यानंतर मंगळानंतरचा ग्रह आहे गुरु. कोणता?
गुरु.
गुरु. आणि गुरु हा सर्वात मोठा ग्रह आहे. त्यानंतरचा सहावा ग्रह आहे शनी. कुठला ग्रह आहे? शनी.
शनी.
आणि हा शनी त्याच्या कड्यांसाठी प्रसिद्ध आहे. त्याच्या भोवती कडी दिसते ना.
हो.
शनी नंतर येते युरेनस. युरेनस हा सातवा ग्रह आहे आणि त्यानंतर सर्वात शेवटचा ग्रह आहे नेपच्यून. कुठला? नेपच्यून.
नेपच्यून.
तर अशा प्रकारे ही आहे आपली सूर्यमाला. त्याचप्रमाणे सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणाऱ्या काही लहान आकाराच्या खगोलीय वस्तू आहेत, त्यांना बटुग्रह म्हणतात. यामध्ये प्रामुख्याने प्लुटोसारख्या खगोलीय वस्तूचा समावेश होतो. हा कुठला ग्रह आहे? प्लुटो. आणि हे जे बटुग्रह आहेत हे सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करतात. आता परिभ्रमण म्हणजे काय? तर सूर्याभोवती फिरण्याची जी क्रिया असते तिला म्हणतात परिभ्रमण. काय म्हणतात? परिभ्रमण.
परिभ्रमण.
तर आता तुम्हाला समजली का आपली सूर्यमाला?
हो.
नक्की. तर मग आता तुम्ही मला सूर्यमालेचं प्रात्यक्षिक करून दाखवणार?
हो. हो.
चला तर मग आता आपण करूया. तर ही आहे आपली सूर्यमाला. या सूर्यमालेचं प्रात्यक्षिक आमचे विद्यार्थी आपणासमोर सादर करणार आहेत.
मी सूर्य, मी बुध, मी शुक्र, मी पृथ्वी, मी मंगळ, मी गुरु, मी शनी. मी युरेनस. मी नेपच्यून.
सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह सूर्याभोवती ठराविक मार्गावरून परिभ्रमण करतो. त्या मार्गाला त्या त्या ग्रहाची कक्षा असे म्हणतात. आता आमचे विद्यार्थी आपणासमोर या ग्रहांच्या कक्षेचं एक प्रात्यक्षिक सादर करणार आहेत. सूर्य हा तारा आहे आणि सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांना एकत्रितपणे सूर्यमाला म्हणतात. हे ग्रह सूर्याभोवती फिरता फिरता स्वतःभोवती देखील फिरत असतात. सूर्यमालेमध्ये इतरही काही खगोलीय वस्तूंचा समावेश होतो. काही खगोलीय वस्तू ग्रहांभोवती परिभ्रमण करत असतात, त्यांनाच उपग्रह असे म्हणतात. उपग्रहांनाही सूर्यापासूनच प्रकाश मिळतो. रात्री आपल्याला आकाशात चंद्र दिसतो. तो स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वीभोवती फिरतो, म्हणून त्याला पृथ्वीचा उपग्रह असे म्हणतात. तर अशा प्रकारे ह्या ग्रहांच्या कक्षेचं प्रात्यक्षिक आमच्या विद्यार्थ्यांनी आपणासमोर सादर केलेलं आहे.
त्याचप्रमाणे पृथ्वीपासून दूर आकाशात दिसणाऱ्या खगोलीय वस्तूंविषयी मानवाला नेहमीच कुतूहल राहिले आहे. त्यामुळे मानवाने तेथपर्यंत जाण्यासाठी अवकाश प्रक्षेपण तंत्राचा वापर केलेला आहे. अवकाशयानाचे अवकाशात प्रक्षेपण करण्यासाठी शक्तिशाली अग्निबाणांचा म्हणजेच रॉकेटचा उपयोग करतात. रॉकेटमध्ये प्रचंड प्रमाणावर इंधन जाळले जाते आणि त्यामुळे हजारो टन वजनाचे अवकाशयान अंतराळात नेले जाते. भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रोमार्फत चंद्रावर बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी एक यान सोडले होते. चांद्रयान एक या नावाने ही मोहीम ओळखली जाते. त्यानंतर मंगळ या ग्रहावर पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी मंगलयान प्रक्षेपित केले. चंद्र तसेच मंगळ या ग्रहाच्या सखोल अभ्यासासाठी ही याने पाठविली गेली. त्यानंतर बावीस जुलै दोन हजार एकोणवीसमध्ये चांद्रयान दोन पाठविले गेले आणि आता चौदा जुलै दोन हजार तेवीसला चांद्रयान तीन प्रक्षेपित केले गेले. हे चांद्रयान तीन अगदी यशस्वीपणे चंद्रावर लँड झाले. यामध्ये विक्रम लँडर आणि प्रज्ञान रोव्हरच्या मदतीने चंद्राच्या रचनेचा, तेथील वातावरणाचा बारकाईने अभ्यास केला जाणार आहे. भारतच नव्हे तर संपूर्ण जगाचे लक्ष चांद्रयान तीन या मोहिमेकडे वेधले गेले होते. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान उतरवणारा भारत हा जगातील पहिला देश ठरला आहे. अशा प्रकारे सूर्यमालेचा अभ्यास विद्यार्थ्यांची ग्रह ताऱ्यांबद्दल निरीक्षण क्षमता वाढवून अवकाश मोहिमेमध्ये रुची वाढवण्यास सहाय्यक ठरते. धन्यवाद.